shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावणातील पहिला शुक्रवार नऊ ऑगस्ट आणि या दिवशी आलेली आहेत नागपंचमी. नागपंचमी हा एक पारंपरिक हिंदू सण आहे जो नागाच्या पूजेचे प्रतीक आहे. श्रावण महिन्यात साजरा केला जाणारा हा महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतो आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नागपंचमी ही श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर उद्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कालसर्पदोष, सर्पदंश, अडचणी, नकारात्मकता नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जेव्हा विशेष तिथी असते तर त्या तिथीवरती आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कालसर्पदोषापासून आपली मुक्ती होईल. जर आपल्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर आपल्या प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात. आपली कुठलीही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती पूर्ण होत नाही. सतत आपल्या आयुष्यामध्ये अडथळे, संकट येत असतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कालसर्पदोष जो आहे तर तो दूर करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता जी आहे तर ती देखील नष्ट होते. त्याचबरोबर आपल्याला आनंद, पैसा, सुख, समाधान जे आहे तर ते प्राप्त होत असते आणि यामुळे आपलं भाग्य जे आहे तर ते उजळायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळा अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये काहीतरी इच्छा या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नही करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण वास्तुशास्त्रानुसार काही महत्त्वाचे उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळत असतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. म्हणून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने कुंडलीतील काही दोष जे आहेत तर ते देखील दूर होतात. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि यामुळे आपल्याकडे धन, पैसा, संपत्ती जी आहे तर ती यायला सुरुवात होते. तर सर्वप्रथम उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे.
उठल्यानंतरनं आपल्याला आंघोळीचं पाणी जे आहे तर ते काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे कापराची वडी. आपल्या घरामध्ये जो कुठला भीमसेनी कापूर असेल किंवा इतर कुठला कापूर असेल तर त्या कापराचा एक तुकडा हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. ज्या प्रकारे कापूर हा नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी वापरला जातो, त्या प्रकारे कापूर हा जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तर आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, कालसर्पदोष, नकारात्मकता, अडचणी यासारखे संपूर्ण दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून एक छोटासा कापराचा तुकडा जो आहे तर तो आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कच्चं दूध जे असतं तर ते देखील एक चमचाभर टाकायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकायला खूप महत्त्व दिलं जातं. नागपंचमी आहे त्या दिवशी आपण नागदेवतेला सुद्धा दुधाचा नैवेद्य अर्पण करत असतो. चमचाभर दूध हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला सर्पदंश होण्याची शक्यता कमी असते. त्याचबरोबर नागदेवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणून एक चमचाभर दूध हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे काळे तीळ. जर तुमच्या घरामध्ये काळे तीळ असेल तर अगदी चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते देखील तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकल्याने पितृदोष हा नष्ट होतो. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती यायला सुरुवात होते. अडलेली सर्व कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात. म्हणून आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. आणि ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तू घालून आपल्याला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. आता हे स्नान करत असताना आपल्याला चुकूनही या दिवशी केस धुवायचे नाही. असं म्हणतात की या दिवशी जर आपण केस धुतले तर केस धुतल्यानंतर जे काही केस निघतात ते नागाच्या तोंडात जातात आणि यामुळे आपल्याला मोठ्यातला मोठा दोष हा लागत असतो. यामुळे आयुष्यामध्ये संकट, विघ्न यायला सुरुवात होते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कधीही केस हे धुतले जात नाही. म्हणून तुम्हाला हे स्नान करताना ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की आपल्याला फक्त स्नान करायचं आहे, केस धुवायचे नाही. आता हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करतात. कुणी गुडघ्यावरती पाणी घेतं, कुणी डो डोक्यावरती पाणी घेतं, परंतु हे स्नान पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. जेव्हा आपण स्नान करतो अशा वेळी स्नान करत असताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घेऊन डाव्या खांद्यावरती पाणी घेतलं जातं आणि यानंतर डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते केलं जातं. आता उद्या नागपंचमी आहे म्हणून आपण केस धुणार नाही, यामुळे आपल्याला उजव्या खांद्यावरून पाणी घेऊन डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. आता हे स्नान घरातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचं आहे. खास करून घरामध्ये मुलं असेल तर बघा, नागपंचमीचा हा सण मुलांच्या प्रगतीसाठी, दीर्घ आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण मुलांचं औक्षण करत असतो, jarajivtivrat सुद्धा आपण या दिवशी करत असतो.
यामुळे मुलांना सुद्धा या पाण्याने आपल्या आवर्जून आंघोळी घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने सुद्धा ह्या ज्या वस्तू आहेत तर या आंघोळीच्या पाण्यात टाकून हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. या दिवशी असं स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून तुम्ही सुद्धा हा एक उपाय उद्या नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.